नमस्कार मित्रांनो, आज आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, हे गाईचं गोठा आपण पाहू शकता आणि भरपूर अशा जातवान गाई आहे आणि काही जवळ आलेले आहे, काही लांबणीवर आहे आणि दूध भरपूर जातं मित्रांनो, पण मग कष्ट तेवढेच आहे. खाऊ घातल्याशिवाय दूध देत नाही, खर्च केल्याशिवाय कुठंच काही नाही आहे. तर मित्रांनो, ह्या जातवान गाई तुम्हाला आता दाखवतो. आणि जी समोर जी ही गाय दिसती ही एका टायमाला चौदा लिटर दूध देते मित्रांनो. तर मी तुम्हाला सगळ्या गाई दाखवतो. मित्रांनो, ही समोरची गाय दिसते ही एका टायमाला चौदा लिटर दूध देते आणि आता ही थोड्यावर आलेली आहे बघा. एका टायमाला चौदा लिटर देते मित्रांनो ही गाय. याला आता आठ दहा दिवस बाकी आहे अजून. आणि जे इकडे बघता इथं हे पहिला रो वासरी आहे, हे खाली बसले, काही उभे आहे. तर मित्रांनो, याला नियोजन लागतं आणि मनुष्यबळसुद्धा लागतं आणि खर्च पण भरपूर आहे. शेतीला एक जोडधंदा म्हणून हा पर्याय आहे बघा. निव्वळ शेतीच्या भरवशावर म्हणलं तर निसर्ग लहरीपणामुळे आता शेती परवडत नाही. निसर्ग साथ निसर्गानं साथ दिली तर शेती परवडते आणि शेतीला जोडधंदा म्हणून जर हा केला तर आधी एकदम उत्तम असा निर्णय बघा हा. तर मित्रांनो, ह्या ग गाईतून बघू शकता बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, नियोजन कसं वाटलं कम तर मित्रांनो, मी तुम्हाला जी चौदा लिटर गाय जी सांगितली होती तिचा आता भाव चालू आहे, सौदा चालू आहे आणि आता केवढ्यात डन होतं ते आपण पाहू. तर मित्रांनो, आता इथं त्या गाईचा सौदा चालू आहे.
चहा घ्यायला आलो मला म्हटलं सहज विषय निघाला.
ही चौदा लिटर जी गाय म्हणत होतो तिचा आता भाव चालू आहे मित्रांनो. आता हे केवढ्यात डन होतं ते आपण पाहू.
पाच दहा हजार
कमी होते, एक पंच्याहत्तर ला द्या
खुश येतो माणूस एकदम
समोरची पार्टी घेणारी आहे आणि आता हा हे हा हे घेणारे बंधू आहे आणि हे
ही ही इकडे दाखवा पार्टी. हा, ह्या पार्टीला दाखवा. सगळी सांभाळा.
पाहुणे म्हणजे त्यांचे.
हां, यांचे हे पाहुणे आहे आणि हे गाईचे मालक. आता एक सौदा केवढ्यात होतो हे आपण आता बघू. आता ते एक लाख म्हणायला लागले, समोरचे पंच्याऐंशी काही नव्वद म्हणायला लागले, पण पाहू आता आपण काय होतं काय नाही.
नाही, आता त्यांच्या ते तर सगळं होईल.
आता ते भाव करायच्या हिशोबाने सांगितलं नाही समजा तुम्हाला.
आता त्यांना आज असं नाही ना, एक मध्ये येऊन थांबून आता सव्वा परत सांगायचं असं नाही ठेवलं ना. आम्ही जिथं येईल तिथं थांबून सुरू केलं.
सांगा एक आकडा सांगा तुम्ही आता. पायरी उतरा चढा एखादी त्याला उतरा लावून मोकळं व्हा पटकन.
सांगितलं नाही बाबा.
जनावर
बोला बोला.
तेवढं खाऊ घालायला लागतं ना, जेवढं मोठं जनावर तेवढं जास्त खायला लागत.
एवढं जनावर घ्यायचं आता, मग त्याचं काहीतरी हिशोब पाहिजे ना.
हम्म, हम्म.
नाही नुसतं घ्यायला घ्यायला काय हत्ती घ्यायचं पण ते.
लहान आहे ते.
अं, दादा दोघं पण जसं का असं मागं पुढं सारखा ना, म्हणजे कसं आहे, म्हणजे जुलतं मिळतं असलं म्हणजे दोघांना सुद्धा समजा तुम्हाला पुरवलं पाहिजे आणि त्यांना सुद्धा पुरवलं पाहिजे.
सांगत आहे ना काय.
सांगा मामा, एक आकडा सांगून ठेवा.
ते सांगा ना एकदा.
हा थोडं काय आहे, पाच दहा इकडं तिकडं.
दोन एक हजार कमी द्या त्याच्यात, काय झालं आता?
आ, दोन्ही हजार कमी द्या म्हणते ते समोरचे गावडीवाले.
भैया द्या नका द्या, नव्वद मित्र राहू दे, जाऊ दे. तुम्ही तुमचं पहा, मला नाही चालत.
नव्वदमध्ये म्हणते समोरचे,
भाऊ सांगा आता एक शब्द पण सांगून द्या बस.
नाही नाही, आता नाही सांगत मी, आता सांगितलं नाही नाही, आपल्याला चालत नाही.
नाही, कमी होतं त्या.
नाही ना, नाही मग आता नको.
ते राहू दे त्याच्यावर.
ते काय झालं आम्ही
समोरचे नव्वद सांगायला लागले.
नाही ना, नव्वद मत नका.
आम्ही काय झालो पहिल्यांदा ते म्हणतात.
नऊ मला नव्वद तेव्हा नाही चालत. मग तुम्ही तुम्ही कोणाला द्यावा. मला मी सांगितलं पंच्याऐंशी, पण तुम्ही सांगितलं मला एवढं मागितली, ते विषय बी नाही काढला मी.
पंच्याऐंशी मागून गेले ते. आता एक लाख सांगितलं त्याला, त्यात हजार दोन हजार कमी द्या, त्यात काय विषय नाही ना.
पंच्याऐंशी मध्ये नाही मागितली ती, एवढं कमी मागितली. पंच्याऐंशी मध्ये नाही मागितली ती, कमी मागितली. पण मी तुम्हाला सांगितलं की नाही, मग त्या शब्द सांगितलं, मग जाऊ द्या, तुम्ही म्हणता तसं करू आपण.
भाऊ तिथं होते.
पाच होत असेल तर बरं आहे.
जाऊ दे, करून टाका मग फायनल. जाऊ दे. दोन पाचचं काय एवढं
कसं आहे, आता मी एकदम तुम्हाला सांगितले दहा पाच दिलं तुम्ही.
झालं.
आता तुम्ही सगळं वाटावं.
डायरेक्ट म्हणला असता नाही, पण आता तुम्हाला परवडत असेल तर तुम्ही हे करा.
तुम्हाला परवडत असेल तर नाही ना, नाही मग परवडतं म्हणूनच म्हणलं तुम्हाला.
नाही नाही, हॅलो,
हा नाही नाही, मग तुम जर असेल तर म्हणता द्या, नाही तर राहिला असं थोडी.
यायला म्हणून
काही नाही साहेब, थोडं पाहुणे आहे.
हा नाही
हा.
पेमेंट कसं आहे?
याच्यावर असेल तर
पेमेंट कसं इन्स्टॉलमेंट नाही का कॅश आहे?
पेमेंट.
हा, ते पेमेंटचं बोलून घ्या बरं का.
म्हणजे थोडेफार
नेट का काही अं, त्याला अवधी आहे चार दोन दिवस.
दोन चार दिवस करतो, दोन चार दिवस करायला लागणार मग काही झालं.
कसं जे ते बोललेलं बरं राहत आहे का नाही?
हे काय
हा
हा, कसं अदुगर बोललेलं बरं.
मेन पेमेंटचं काम आहे.
विषय नाही. मी पाहून गेलो तिला, तुम्हाला सांगतो, मी मी स्वतः पाहून गेलो, पण माझी हिंमत लागली नाही.
हा
म्हणलं बा, आपलं कुठचं काम नाही आता, हे बजेट बी पाहावं लागतं.
बरोबर बरोबर. बजेट बजेट
नाही, शेवटी पैशाचं काम आहे ना.
व्यवहार आहे तो, व्यवहार व्यवहार झाला पाहिजे.
नाही नाही, मग ते कसं कपडे थोडे नाही एवढे घेतो ना, मग थोडे ते
घ्यायला पण कोणाला घ्यावं वाटतं.
हा मग
मग आपण जायचं भस्कन बोलून उद्या म्हणा थांबा तुम्ही देऊ महिनाभर, म्हणजे ते बरं वाटत नाही ते आपल्याला.
मी स्वतः येऊन गेलो एक महिना झाला ते पाहायला.
आता काही लांबचे पाहुणे नाही यायला तुम्ही
पुन्हा पाव पाहुणे बी सगळं जवळ
नाही नाही, व्यवहार जे चालले तेच झालं ना.
मग
व्यवहार चांगला झाला.
दुधाचं होतं एक कमी अधिक समजा खाण्या पिण्यावर
उतार द्यायचा
ते
होत.
विषय आता
समजलं आपण ऐकून त्याला निघतच नाही सांगतो मी, पण धरले आम्ही दोन मिनिटं कमी जाऊ द्या, कारण त्याला खाद्य एवढं आपलं
हा हा ना, नाही, त्यानं सांगितलं ना खाण्यावर बारा बाराशे लिटर दिवसाचं काढायला पहिले तेरा साडे
बरं पाहत असेल तर पाहावं, ना तर मग नाही दिलं चालेल. तुमचं नसं पुरत तर कशाला येणार आहे नाही बरोबर.
नाही, मला नाही झालं, तुम्ही नव्वद हा म्हणले द्या, नाही तर नका, तसं काय एवढं विषय नाही मला, कारण की मी पाहिले ना मग एवढं.
त्या ना गाई गाई पाहिल्या ते आता ल- नंतर बी लागली तर ती दुसरीकडे हिंडणारच नाही, डायरेक्ट हरू हरली ती येणार आता.
हा, मी त्या दिवशी काकाला की बा गाई कारवड विकणार आहे का उद्या जर आणलं तर मला म्हणले का डावी ना मग असं आहे ते.
हा नाही द्यायचं नाही, नाही देणारच आहे ना ते. ते नाही त्याला देण्यासाठीच त्यांनी केलेलं, पण मग त्याचं कसं राहतं, खर्च आहे ते सगळा हिशोब.
द्यायचं की सर मग?
त्याला हा म्हणलं द्या, नाही राहिलं
बाजार पण गेले की दोन चार हजार रुपये लागतात ना त्याला, अवघड नाही त्याला.
नाही नाही म्हणा ना मग.
द्या, नाही असं तर बघा
तीन बॅग तर
हा ना, रांजी पेठ म्हणजे चालू ते ना, असं नाही ना.
कारण मला दोन अडीच हजार रुपये खर्च बी येणार याला.
सहा हजार वीस वीस
बरं काका, मला दोन
आता तिला समजा आम्ही जर खाऊ नसलं घालेलं आणि तुम्हाला म्हणलं खाऊ घालेले, त्याच्यात असं खोटं बोलण्यात काय
रांजी पेठ जवळजवळ दोन अडीच बॅग
दोन अडीच हजार हो,
जनावर बनत नाही भाऊ.
हा.
मला दोन हजार पुन्हा खर्च बी दिले याला पुन्हा, मग केवढं जाऊ द्या.
खर्च तर येतच ना आता, ते कुठून घरातून आणल्यावर काही ते
पण ते अंतर असताना जाऊ
इथं जरी दोन आहे, दोन्ही हजार आहे, दोन्ही आणले तर त्याच्यापेक्षा जास्त आहे.
नाही लागतच ते, लागतच ते तेवढा खर्च तर तो
एक हजार द्या, देऊन टाका सर.
पहा. नाही नाही तसं काही नाही, घेऊ नका तुम्ही.
नाही नाही म्हणलं नाही.
जर असलं मग द्या, नाही तर मग मला बी नको, तुम्हाला पुरत नसेल तर काय विकताय ना कारण हा जाऊ द्या मग, नका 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 दुसरी दुसरी बाजार
जाऊ द्या थोडंफार. आणि याच्यात काय पाच हजाराची आडी तुम्ही जास्त नाही.
कमीत कमी रांजी भेटते तर द्या मग.
नाही नाही नाही, काहीच नाही. मला दोन अडीच हजार शिल्लक एवढं
एवढे खाऊ घालते तेवढे तर द्या.
पहा पहा थोडी आडी राहिली आता,
एक करा तुम्ही दोन हजार रुपये आणखीन द्या तुम्ही.
नाही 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 तसं नका करू मग
ऐका नाही
एका बॅगचे दोन बॅग खाऊ घातले
तुम्ही मला
ऐका,
ना,
एक हजाराची आडी राहिली बघा आता.
तुम्ही असं नाही नाही
हे पहा.
मग भाडं मला जाऊ नाही
नका म्हणून नाही बी घेतली ते रांगी
दोन बॅग खाऊ घातले आणि एका बॅगची तरी द्या बा.
नाही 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 नाही
दोन हजार रुपये करा, तुमचा
नाही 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 नाही
दोन हजाराचा काही विषय नाही.
एवढा मान ठेवा.
नाही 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 एवढं नका, मला भाडं दोन हजार जाऊ दे, एक हजार टाकून असं करा.
अहो एक दोन हजार काही नाही.
नाही ना, ऐका तेवढं
नाही नाही, एक हजार एक हजार नाही, एक नाही,
नाही तेवढं
हजार रुपयाचं काही
नव्वदची वर नाही नाही तुम्हाला ऐकणार नाही, एकशे
ऐकणं पडतं मला आता. तुम्ही आता
जाऊ दे, ऐका जाऊ
एक तुम्ही तुम्ही घ्या, चल जाऊ द्या, हे
सांगू ना,
ऐका, जाऊ दे, ऐका हजार पाचशे.
वरचे एक हजार रुपये घ्या.
बरोबर सांगितलं ते.
नाही ना, आता ते या काकामुळे का दोन दोन म्हणतो, आमचा विषय नव्हता तो, विषय नव्हता आमचा.
ते आता भरोसा नाही ते त्यामुळे त्यांच्या डोक्यात नव्हते पण सहज झालं. हा तुमच्या हातात वरचे नंतर मग नव्वद कॅश देऊन टाकून दे.
करू काय तर हा
हा
हा सुदाम भाऊ, हा
हा केवढं झालं दादा?
पैसे मिळाले, मी पैसे घेऊन येतो.
नंबर घेऊन टाका तुमचा.
मी काल परवा म्हणले नाही एक करतो
एक्क्याण्णव हजार.
हा दादा, हा जो मी चौदा लिटरची गाय सांगत होतो त्याचा एक्क्याण्णव हजारामध्ये डन झालेला आहे.
देऊ दे
तर मित्रांनो कमेंटमध्ये जरूर सांगा गाय कशी वाटली आणि सौदा कसा वाटला ते जरूर सांगा, कमेंटमध्ये जरूर सांगा, लाईक करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.
लागत घेऊन.
मित्रांनो ही गाय आहे ती हिचं एक्क्याण्णव हजारामध्ये डन झालेलं आहे आणि ही एका टायमाला चौदा लिटर देते बघा, बघू शकता मित्रांनो.
राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे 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 श्याम राधे श्यामा श्याम श्यामा राधे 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 कृष्णा राधे
आठ ते दहा दिवस बाकी आहे मित्रांनो हिला,
राधे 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 श्याम राधे श्यामा श्याम श्यामा राधे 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 श्यामा श्याम श्यामा राधे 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 कृष्णा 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 राधे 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 श्याम राधे श्यामा श्याम राधे राधे.
तिसऱ्या नाही.
राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे राधे.
हे बघा मित्रांनो, हे मुरघास साठवाचं कार्यक्रम कसा असतो. डायरेक्ट ट्रॅक्टरमध्ये जातं आणि ट्रॅक्टरनं हे सगळं नियोजन केलं जातं.
श्याम राधे श्याम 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 राधे राधे. राधे.